मंद्रुप येथील D S Kamble Guruji computer institute व तपस्वी कम्प्युटर इन्स्टिट्यूट निंबर्गी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित M S C I T प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण होते केंद्रीय गृह मंत्रालयाचा उत्कृष्ट गुन्हे अन्वेषण पदक प्राप्त पोलीस निरीक्षक मनोज पवार यांचा गौरव. कार्यक्रमात व्ही पी कॉलेजचे प्राध्यापक रोमन सर यांनी अभियांत्रिकी अभ्यासक्रम व विशेष प्रवेश प्रक्रिया याबाबत थोडक्यात माहिती दिली. त्यांनी फी, कालावधी, कागदपत्रे आणि प्रवेश कोट्याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. यावेळेस माजी अध्यक्ष जिल्हा समाजसेवा मंडळाचे नरेश बदनोरे, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, सचिव एम डी कमळे, विश्वस्त नागेश बिराजदार, व्ही पी कॉलेजचे प्राध्यापक कुलकर्णी, व्ही पी कॉलेजचे प्राध्यापक Roman sir, Koli sir, Sinevadiyar sir, Siddharam Birajdar, police Patil व प्रगतिशील शेतकरी उद्योजक मळसिद्ध मुगळे, अध्यक्ष दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेचे पंचाक्षरी स्वामी, पत्रकार नितीन वारे, शिवराज मुगळे, आरिफ नदाफ, अशोक सोनकटले, समीर शेख, गिरमला गुरव, श्रीकांत हाले, प्रमोद जवळकोटे, संस्थेचे संचालक अभिजित जवळकोटे, अविनाश जवळकोटे, आदित्य जवळकोटे, वंदना जवळकोटे, रेश्मा जवळकोटे आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.